नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. तब्बल 1.5 वर्षाने दिवस उजाडला, शिवसेना धनुष्यबाण पुन्हा ठाकरेंकडेच. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये 3 वर्षापूर्वी महाकुंभ झाला आणि या ठिकाणी दोन पक्ष फुटीच्या उंबरठ्यावरून थेट या पक्षामध्येच दोन तुकडे निर्माण झाले. तर मुळामध्ये खरी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात गेली, तर उद्धव ठाकरे यांच्याकडचे सर्वच आमदार खासदार हे जवळपास उद्धव ठाकरेंची साथ सोडत शिंदेकडे गेले. यामध्ये निवडणूक आयोगाने निकाल आणि त्याचबरोबर ती विधानसभा अध्यक्षांनी निकाल हे जरी एकनाथ शिंदे यांच्या बाजूने दिले असली तरी तारीख व हे तारीख हे ठरत असतानाच या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरी शिवसेना आणि धनुष्यबाण नेमकं कोणाचा याची चर्चा ही वेळोवेळी होत राहिलेली आहे. अनेक तज्ज्ञांनी मत व्यक्त केलेलं आहे. तर उद्धव ठाकरे यांच्याकडची खरी शिवसेना ही खरी आहे असं अनेक जण म्हणतात, तर एकनाथ शिंदे यांच्याकडची शिवसेना ही जनतेने न्याय करून दाखवल्याची चर्चा वेळोवेळी रंगू लागलेली आहे. यातच महत्त्वाची घटना आता तब्बल 1.5 वर्षानंतर घडत आहे. येत्या 7 तारखेला या ठिकाणी शिवसेना निकाल आणि चर्चा काय रंगणार आहे हीच बघायला मिळणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन. के. सिंह यांच्या खंडपीठासमोर पुन्हा एकदा शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष कोणाचा, अध्यक्ष कोण आणि याचं पक्षाचे सर्वेसर्वा कोण याची सुनावणी आणि आमदार अपात्रतेची सुनावणी रोजी 7 रोजी पुन्हा होणार आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे पूर्णतः पक्ष अजून गेला नसला तरी या ठिकाणी ही न्यायालयीन प्रक्रिया आहे. याचबरोबर ती खरी शिवसेना पुन्हा कोणाची याची चर्चा सध्या राज्यामध्ये रंगू लागलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला पुन्हा एकदा शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह मिळेल अशी अपेक्षा आहे, तर राज्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडचे धनुष्यबाण राहणार अशी ही चर्चा तज्ज्ञाकडून व्यक्त केली जात आहे. मुळामध्ये खरी शिवसेना कोणाची आहे याबाबत आपण आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.